ओम नमः शिवाय. तर आज आपण पाहणार आहोत शिवलीलामृताचा अकरावा अध्याय. अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवांचे. सूत म्हणे शौनकादिका प्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती हेच धन्य. जो रहस्त्र रुद्राक्ष करी धारण त्यांसी वंदिती शुक्रांदी सुरगण. जो शुक्रांसी करते दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण. शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणोगुणी. त्यावरुनी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बाता बांधावे बत्तीस मस्तका भोवते चोवीस. सहा सहा करणी पुण्यविशेष बांधिता निर्दोष सदा. अष्टोत्तर शतमाळ सर्वदा असावी गळा एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षष्टमुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक सकळ मंत्र सुफळ देख. रुद्राक्ष जप नित्य करिता नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावना इतिहासा एके याविषयी. काश्मीर देशाचा नृप पावन नाभाविधान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित. प्रजादायाद भूसर धन्य म्हणती तोची ज्ञानेश्वर राजेश्वर लाच न घे न्याय करी साचार. अमात्य थोर तोची पै सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्ते ऐसी लाधिजे कामिनी. सूत सभाग विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार. वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृते लाहिजे. सोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण. काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्वसुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघांचे झाले नंदन शिवभक्त उपजातींचे. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम दोघे शिवभक्त निसीम सावधान शिवधा शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्य शिव. लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमर लेववित वस्त्रे अलंकार गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवित. तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करते शिवलीलामृत. बोलती शिवनामावळी सत्य पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान यांसी का नावडे वस्त्रभूषण.
करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवांचे. विभूती पुसवणी रुद्राक्ष काढती मागुती वस्त्रे भूषणे लेवविती. ते सेवेंचे ब्रह्मानांची अर्पिती घेती मागुनी शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परितेन सांडती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगविला सुकृत मित्र घरासी आला पराशर. सवे वेष्टींत ऋषींचे भार अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्णद्वैपायनाचा जनिता त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टीकर्ता. जो वसिष्ठांचा नातू तत्वता राक्षस सत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेच पूर्वी होते रजनीचर. ते पैतृक वारे समग्र जाळिले सत्र करुनिया. जन्मेजयी सर्म सर्पसत्र केले ते अस्तिके मध्येचे राहविले. पराशराशी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचले रावण देखन. विरंचीसी दटावुनी क्षण मात्रे प्रतिसृष्टी केली विश्वमित्रे. तेवी पैतृक वारे पराशरे वादी जर्जर पै केले. ते सांगावी सुमूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिला आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर राजा नातू होय शुक्र योगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणूनी. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणती. षोडोपचारी पूजती भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून. म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करती शिवांचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्रभस्मावरी सदाभर. वैराग्यशील अनुमात्र भाषण न करती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अनुमात्र. गजन वाजयाचे समग्र आरुढावी आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडले चित्ती. मग ते दोघे कुमर आणूनी गुरुप्रती दाखविले भद्रसेन. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत म्हणे हे का झाले शिवभक्त. यांची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उट्ट उत्तम महानंद नंदीग्राम तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वीमासी निस्सीम स्वरूप. ललिताकृत पाहोनी कंदर्प तन्मय होऊन नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित यानी अपार भाग्यापार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हरिण्यमय रत्न पर पर्यत राजस. चंद्ररश्मीस प्रकाश शय्या जिची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित.
गो महिषी खिल्लारे बहुत, वाजी गज घरी बहुवस. दास दासी अपार, घरी माता सभाग्य सदोहर. जिचे गायन ऐकता किंकर, तटस्थ होती कोकिला. जिच्या नृत्याने कौशल्य देखून सकल नृप डोलविती मान. तिचा भोग काम इच्छून भूप समे सभाग्य येती घरा. वेश्या असून पतिव्रता नेमिली जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश नव्हे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित. ब्रह्मांहस्ते अद्भुत अभिषेक करावी शिवासी. याचिक मनी जे जे इच्छिते ते ते महानंदा पुरवित. कोटी लिंगे करवित श्रावणमासी अत्यांदरी. एक भद्रसेन सावधान कुकुट मर्कट पाळिले प्रती करून. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधुनी नाचू शिकविले कौतुके. आपले जे का नृत्यांगार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुकुट मर्कट त्यासमोर तेथेंची बांधी प्रतीचे. करी शिवलीलामृत पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सेव्यांची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यांसी सोडून नृत्य करावे कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एव तिच्या संगती करून त्यासही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पाहा लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखिते ते अबला तन्मय झाली तेदवा. पूजा करुणी स्वहस्तकी त्यांसी बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचा हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीचे वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊनी आनंदघन नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही बत्तीस लक्ष्मी पद्मिन. तीन दिवस संपूर्ण दास तुमची झाले मी. तयासी ते मानले सेव्यांची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहून आगळे तेची वर्णिले नवजाय. लिंग देखोनी त्यावेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरून कोटी कंकणे टाकावी ओवाळूनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन. महाकठीण व्रत माझे एरीनी अवश्य म्हणून ठेवले नृत्यांगारी नेऊन. मग दोघे दोघे करीती शयन रत्नखचित मंडकी. जिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारामय अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञेकडून नृत्यशाळेस लागला अग्न अग्न. जव धाव लागूनी चहूकडून एकंची हाक झाली. तीन तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकारी. एरी उठले घाबरी तव अग्नी वाते चेतला. तैशा माझी उडी घालून कंठफाशे त्याचे काढून कुकुट मुरट मुकुर मुरकट दिदले सोडून गेले पळून वनाप्रती.
नृत्यशाळा भस्म झाली समग्र, मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती ते धवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन, महानंदा घाबरी ऐकून. वक्षस्थळ घेत बुडवून म्हणे लि दिव्यलिंग जग दग्ध झाले. सौदागरे बोले वचन, नेमाचा आणि दुसरा दिन. मी आपला देतो प्राण, लिंगाकरणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला, आकाशपंथे झाली ज्वाळा. सौदागर सिद्ध झाला, समीप आला कुंडाच्या. अति लाघवी उमारंग, जो भक्त जन भवंग. उडी घातली सवेग, ओम नमः शिवाय म्हणून. ऐसे देखता महानंदा, बोलविली सर्व ब्रह्मवृंदा. लुटवली सर्व संपदा, कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण, सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंद्याने स्नान करून भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेवून हृदय चिंतले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी, तैसा प्रकटला कपाळमुळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी, संकट पाळी भक्तांचे. माथा जटांचा भार, तृतीय नेत्री वैश्वानर. शिरी जुळजुळ वाहे नीर, भयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाने शिरी, निळकंठ खंडवांगधारी. भस्म चर्चिले शरीरी, गजदर गजचर्म पांघुरला. नेसलाचे वाघ्रांबर, गळा मनुष्य मुंडांचे हार. सर्वांग वेष्टित फणीवर, दशभुजा मिरवित. वरचेवरी कंदुक झेलित, तेवी दहा भुजा परसोनी. अकस्मात महानंदेसी झेलून धरित हृदय कमली परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न, महानंदे मान वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून, विमानी बैसवे दयाळ. माता बंधू समवेत महानंदी विमानी बैसत. दिव्य रूप पारुणी त्वरित नगरा समवेत चालली. पावली सक सकळ शिवपदी, तेथे नाही अधिव्याधी. क्षुधातृ विरहित श्रीशुद्धी, भेदबुद्धी कैची तेथे. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख, मद मत्सर नाही निशंक. जेथेंची गोड उदक, अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरतरूंचे वने अपारे, सुरभींचे बहुत खिल्लारे. चिंतामणींचे धवलागारे, भक्त कारणे निर्मिले. जेथे ओसनता बोस बोलती शिवदास, तेथे प्राप्त होय तयास. शिवपद सदा अविनाश, महानंदा तेथे पावली. एक कथा हे कथा परमसुरस, पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे आहे कुमर दोघे निशेष, कुकुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण, भाळी विभूती चर्चून. त्यासी पूर्वपण्ये करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष, बत्तीस लक्षणी डोळस. शिवभजनी लाविल बहुतांस, उद्धारितील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण. म्हणे इतुकेचे मी धन्य, सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती, हे राज्य किती वर्ष करती, आयुष्य प्रमाण किती, सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस, एवढाची पुत्र आम्हास. परमप्रियकर राजस, प्राणांहून आवडे बहु.
तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान. तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख, परी तुम्हास एकटा वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पे. प्रत्यय सदृश बोलावे वचन, ना तरी अंगास येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषागुण विशेष ऐसी ही गोष्ट. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अपमान. तरी तुमच्या पुत्रासी बारा वर्ष पूर्ण झाली असता जाणपा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊनी पडियला. अमात्यसहित त्या स्थानी दुःखी अग्नी गेले आहोळुनी. अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे. करुनिया हाहाकार वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करुणी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठा न सोडी धीर एक एक सांगतो विचार. जे पंचमहाभूते नव्हती समग्र शशी मित्र नव्हते ते. नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अहं ब्रह्म म्हणूनी. ते ध्वनी माया सत्व तेथोनी झाले महत्त्व. मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करुनिया. सत्वांशे निर्मिली पीत सवन रजांसे सृष्टीकर्ता द्रुहीन. तमांशे रुद्र परिपूर्ण सर्गस्थित्यंत करिविता. विधीसे म्हणे सृष्टी रची पूर्ण एरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहु वेदांचे चार पूर्ण तो हा रुद्राध्याय परमपावन. त्याहून विशेष गूढज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करीत हा जतन त्याहून अनिक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून शिवशंकर स्वयं बोले. जे रुद्राध्याय ऐकती पढती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग सांप्रदाय ऋषीपासून भूतली आली अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहून अन्य नसेची. जो अध्याय जपे संपूर्ण त्यांचेसी दर्शन तीर्थे पावन. स्वर्गींचे देवदर्शन त्यांचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार असो पडिले भनुपुत्रनगर. पाश सोडून यमकिंकर रीते हिंडू लागले. मग यमे विधी लागी पुसोन अभक्तिकृत्या निर्मिली दारुण. तिने कर्तृत्वादी भेदी लक्षून त्यांच्या हृदयी संचरली. त्यांसी मत्सर वाढविले विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेने ते जाणोनी यमपुसीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमते ते अल्पायुषी होती. नाना रीती जाचणी करा. शिव थोर विष्णू लहान हरी विशेष हर गौण. ऐसे म्हणती जे लागून आणोनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्यांसी कुंभीपाकी घालावे त्यांसी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेन अवधारी अयुत रुद्रावर्तन करी. शिवावरी अभिषेक धार घरी मृत्यू दुरी होई साच.
अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्र उदक अभिमंत्रून अभिषिंचन पुत्राकरी. नित्य सहा सहस्र आवर्तन पूर्ण क्षोणी पाळा करी सप्तदिन. राये धरिले चड चरण सदद होऊनी बोलत. सकळ ऋषी रत्न मंडित पदक स्वामी तू त्या मुख्य गायक नायक. काळ मृत्यू भयशोक गुरु रक्षी त्यापासून. तरी त्व आचार्यत्व करावे पूर्ण तुझसवे जे ब्राह्मण आहेत. आणिक सांगते ते बोलावून आताची आणितो आरंभी. मग सहस्त्र विप्र बोलावून ज्यांचे रुद्रानुष्ठानी भक्तिपूर्ण. न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन ज्यांची वमन होऊन नीच पूर्ण. विरक्त सुशील गेलीय प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेते. जे शाप शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालू न देती. मित्रनथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यास पिता घेऊन. सहस्त्र घट मांडून अभिमंत्रुणी स्थापिले. स्वर्ध नील सलिल भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून. रुद्रघोषे गर्जनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडले. शास्त्रसंख्या झाले दिवस सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडाश. मृत्युसमय येता धरीस बाळमूर्छित पडियेला. एक मुहूर्त निचेष्टित चलनवलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा. रुद्रदोक शिंपून सावध केला राजनंतर. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळी सिंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र खंदिरागासारखे. तो मज घेऊन जात असता चौघ चौघे पुरुष धावून आले तत्वता. पंचवदन दशभुज त्यांची समस्या. कमळ भवांडी तुझी नसे ते तेजे कैसे गभस्ती दिगंतम संहारिती. भस्म अंगी अंगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज घेऊन मज सोडविले तोडोनी बंधन. त्या काळपुरुषासी धरून करीत ताडव गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार. ब्रह्मांस ब्रह्मानांसी घाली नमस्कार अनांद्राश्रू नेले आले. अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबडा लोळे. शिवनाम गरजत तये वेळे देव सुमने वर्षंती. अनेक वाद्यांचे गजर डंका गरजे अवघ्यात थोर. मुखोद्वयांची महासूर मृगवाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार. शृंगे भुंगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानना भडकती भेरी नादरमाये नभोदरी. असो भद्रसेन यावर विधियुक्त होम करीतसे. षोडश अन्ने शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत. अमोलिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पी ब्रह्मानासी. दक्षिणे लागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे. म्हणी आवडे तितुकीचे भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची ऐकली मात.
धनभार झाला बहुत म्हणून सांडिती ठायी ठायी. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझिया सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की क्षा काशी क्षेत्रावरी स्वधरणी की श्रोतेत्पल मृणानी रमणलिंगे अर्चिजे. की निर्देवासी सापडे चिंतामणी की क्षितिधा पुढे क्षीराब्धी ये धावुनी तैसा कमलोदवंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन अवतानपदी कयाधू रुद्ररत्न हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वंद्य जेका सर्वांते. जो चतुर्पुष्टी कळा प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या करतला माळ ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमळ भवांड मोडूनी पुनःसृष्टी करणार मागेतुनी अन्यायी लवित नय नयनी दंडे ताडील शुक्रांदिका. तो नारद देखील तोची क्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निखे अग्नी दक्षिण अग्नी ग्रहापत्य अहवानी उभे ठाकले देखता. पराशराशी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावूनी धरिती चरण. ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमनी षोडोपचारे पूजली नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडोनी म्हणे स्वामी अतिद्रय कृदुष्टा तू. त्रिभुवनी नमन सर्व तुझे काही देखिले सांग अपूर्ण. नारद म्हणे मार्गी येता शिव दूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तीही नृत्य नेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकविले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे शिवभद्र मुख्य पाठविला. मुज देखता मृत्यू मृत्यूसी पुसू लागला शिवसुत ऐका ते. तू कोणाच्या आज्ञे करून आणीत होतासे भद्रसेननंदन त्यासी दहा सहस्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चयी. तर सार्वभौम होईल तत्वता रुद्र महिम तुझ ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा आणीत होतासे. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तव द्वादश वर्षी मृत्यूचिन्ह गंडांतर थोर होय. ते महापुण्य निरसुनी सहज दहा सहस्र केले करावे दहा राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वपराधे कष्टी पाहू. मग उभा ठाकून कृतांत कर जोडोनी स्तवन करीत हे अपर्णा धव हिमनगजाता अपराध न कळला घडला हा. ऐसे नारद सांगता ते क्षणी राये पायावरी घातली लोळणी. आणिक सहस्र रुद्र करुणी महोत्साह करीतसे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पडते निर्दोष तो शिवरूप याची देही. तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत असो यावरी ब्रह्मसुत. अंतर्धाव पातला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्म घन येऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषीसहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पुढती त्यासी होय आयुष्य संतती त्यांसी काळ न बांधे अंती. वंदोनी नेती शिवपदी. दशशत कपिला दान ऐकता पडता पुन घडे पुण्य केले असेल अभक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या.
एव महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वंचिता गंडांतरे होती दूर. यावरी कलियुग निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रासी राज्य घेऊन युवराज तारका लागून देता झाले ते काळे. मग प्रधाना समवेत राव जाना जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्राध्याना करिता रुद्राद तोषला. विमानी बैसविनी त्वरित राव प्रधान नेले मिरवित. विधी लौकी वैकुंठ वास बहुत स्व इच्छे करुणी राहिले. शेवटी शिवपदासी पावून राहिले शिवस्वरूप होऊन. हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र साव समाधान की हा कल्पतरू संपूर्ण इच्छेले फल देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यांसे न बांधी ग्रहपीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधीच सर्वथाई. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदी तो चांडाळ निशेष त्याच वेटाळ न व्हावा. त्यासी प्रसविनी वांझ झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या गृहासी न आणावे आपण त्यांच्या सदनासी न जावे. ते त्याजावे जीवे व्हावे जेवी सुशील हिंसक गृह. जो जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मुख्य बैसले त्याचे पंक्तीस त्यांसी मृत्यू आला या गोष्टीस. संदेह काही असेना असो सार्वभौम निश्चित. अखंड पाहावे शिवलीलामृत हे न घडित त्वरित. हा अध्याय तरी वाचावा या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य. त्याचे घरी अनुदित ब्रह्मानंद प्रकटले. अपर्णा हृदय मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद. जो जगत मूळ कंद अभंग नविटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड एकादशाध्याय गोडहा. इति एकादशाध्यायाशाय समाप्त. श्री सांब सदाशिवार्पण मस्तु. ओम नमः शिवाय.